साहेब.
किती वाजता झाले ते पण सांग.
हा.
नाही बोलू द्या घ्या.
तो
नाही, त्यांचं काळीज फुटलंय, त्यांना बोलायची हिंमत नाही.
हा.
दोन मिनिट बोलू द्या.
साहेब, माझं लेकरू कष्ट करून खात होता. माझं लेकरू ह्याच्या गाडीवर, डिझेलच्या गाडीवर होतं. मग आज माझ्या घरची सोयाबीन भरडाला मिशन नेऊन भरून लागते. इथलं जे माणूस आहे त्याला फोन करून करून बोलिवले, ते त्याला वरी चढवलंय, त्यानं खाली पडलं, ह्यानं पळून आलंय. हा, माझ्या लेकराचं जीवन घेतलंय त्या डेपोवर, त्यांच्याच त्यांच्या डेपोवर.
कुठं चढवलंय?
तरी मला काय म्हणायचंय, मला काही नको, त्याचं जीवन इथं दोघाचं घ्यायचंय. हा, मला म्हणता येते ना की पैसे देतो, ही देतो. माझ ते चार लेकरं कोण सांभाळणार आहे त्याचे? कोण सांभाळणार आहे? बायको काय करून खाणार आहे? मग त्याची गेली वाट तुम्ही लावा. पाच सहा एकर जमीन तंड्याच्या जवळ आहे, त्याच्या नावाचं केलं तर बरं आहे, नाहीतर दोघाला हिथं समापती जाळून आम्ही जाणार आहोत. सरळ सरळ भाषा माझी. ते ना मला चाप त्याला तीन कोटी रुपये देते, तर माणूस जाळू द्या त्याचं. हा, तर आम्ही सोडणार नाही तर त्याचा जीव आम्ही घेणार, दोघाला एका चरणात जाळणार. हा, आणि ते ना जरी काय मार्ग अर्जंट लगे काढलं तरी आम्ही हा हा
तुमच्या मुलाला किती लेकर आहेत?
दोन पोर आहेत. हा, बारक्या बारक्या आहेत, मजुरी करते.
घ्या नाही तर आता जीवाला जीव पाहिजे आम्हाला.
आता कसं करायचं? आम्हाला ते माणूस नाही येता. गुन्हा दाखल करू नका, गुन्हा दाखल होऊन माझं काय होणार नाही. तुम्ही साहेब लोक दहा पोर दहा पोर आले का गुन्हा दाखल केला?
नसतर आम्ही देतो एक कोटी, त्याला बरोबर जाळ आहे. तर
आता कोण म्हणतं गुन्हा दाखल करू? करायचं निर्णय आता घ्यायचे, आताच निर्णय घ्यायचे.
ठाण्यात गेल्यावर गुन्हा दाखल तुम्ही केली नाही, आता गुन्हा दाखल करता.
किती वाजता गेलो होतो?
दहा दहा वाजता
सकाळी दहा वाजता साहेब, दहा वाजल्यापासून इथपर्यंत गुन्हा दाखल करणार, त्या टायमाला गुन्हा दाखल करून घेतला नाही त्याने.
जाग्यावर गेला लेकरू, जाग्यावर मादरचोद पळून आला ह्यानं. आणि आता गुन्हा दाखल करते ते चोर पोलीस. अजिबात गुन्हा दाखल करायची नाही.
गुन्हा दाखल कशामुळे करायचं? सकाळीच गुन्हा दाखल करून घ्यायचा होता, आता गुन्हा दाखल करून घेणार नाही. जीवनाला जीवन पाहिजे आम्हाला.
घ्या.
पप्पू निलू राठोड, राहणार खानापूर तांडा. यांनी कावळे पेट्रोल पंपावर कामाला होते. कारण ह्याच्या शेतात डी पीसाठी काय कुठली लाईट गेल्यामुळं त्याला बोलवून घेतले, डी पीवर चढविले. आता ह्याने डायरेक्ट खालून जोडले का काय जोडले आम्हाला काही माहीत नाही. आणि त्यांना जेव्हा खाली पडला, पडायच्या आधी ह्यांना पळून आला.
कोण पळून आलं?
हा, हे मालक, पंपाचे मालक आणि शेत मालक.
हं.
हां,
आणि काय म्हणून चढवलं होतं वरी?
वा वायर जोडण्यासाठी लाईट नाही म्हणून.
पावर नाही म्हणून.
हां,
आता ही जे जे मयत झाले, तुम्ही आता इथं कशासाठी बॉडी?
बॉडीचं काय तर त्याच्या लेकरा बाळाचं काय तर विल्हेवाट लावायला पाहिजे ना. हां, आता ह्यानं करून खाणार, ह्यांच्या इथं केल्या म्हणून काम करून खाऊ लागलं तर आता त्यानं कसं करून खाईल? बारके बारके लहान लहान लेकरं आहेत त्याचे.
मजुरी करून खाते साहेब, त्याला काही
हां, कसं करून खाईल?
नाही नाही हे इथं तुम्ही पंपावर कशासाठी बॉडी आणली एवढी?
त्याचं काहीतरी विल्हेवाट लावायला पाहिजे ना. त्यांच्यापाशी कामाला होते, त्यांनी जर ज्या टायमाला ह्याला करंट लागल्यावर हे दवाखाना का कुठं जर नेले असते, वाचला असता त्यानं.
आलेत का?
हां, ही बॉडी तिथं पडल्यामुळे ह्याला हालचाल नाही, काय नाही. हां, मग ह्याने दुर्लक्ष करून पळून आले, मेलं तर मेलं, म्हणजे ह्याने दोन नंबर करून छापून खाणार, बाकीच्याच बरोबर काय.
जाग्यावर जाग्यावर गेलंय.
बरं, ह्यानं जर तिथून आणला असता, आल्यावर माणूस वाचला असता ना.
काय व्हायला पाहिजे कारवाई त्यांच्यावर?
त्याच्यावर योग्य ती कारवाई व्हायला पाहिजे. अशी दोन नंबर धंदेही करणार, दोन नंबर धंदे बाहेरच्या बाहेर बाहेरून डिझेल भरते त्यांना. हां, आणि ते त्या त्याच गाडीवर भाव होता. कर्नाटकमधून डिझेल आणते, सगळे खेडेपाडी सप्लाय करते.
त्याच्यासाठी आळंद बॉर्डर मार पण खाल्लाय.
हां, त्यांना आळंद बॉर्डरवर मार आहे, औराद बॉर्डरवर बी ह्याच्यावर केस आहेत. दोन्ही ठिकाणी ह्यानं मार खाल्लेला आहे. ह्याने पैसे देऊ देऊन गाड्या ही दोन नंबरला गाड्या चालवतो ह्यानं सगळ्या खेडेपाडी. हां, होईपर्यंत
तुमची मागणी काय आहे?
नाही, आम्हाला अर्जंट घ्यायचे सर.
मागणी होईपर्यंत दोन्ही गोष्टीला आम्ही मान्य करणार आहोत. कारवाई कार हां.
कारवाई करणार नाही, आम्हाला अर्जंट निर्णय घ्यायचे.
काय घ्यायचे सांगा.
हा?
शंभर टक्के. आणि तुमच्या ऐका, दोन मिनिटं माहितीसाठी सांगतो, मी औसा पोलीस स्टेशनचं नाहीये. मला ऐकून घ्या, दोन मिनिटं ऐकून घ्या. तुमचं ऐकतो का नाही? मी बाहेरून आलोय. औसा ठाण्याचे जे साहेब आहेत ते बंदोबस्ताला बाहेर होते, त्यांचा मला फोन आला. आता मी इथं आलोय. मला तुम्ही सांगा, तुमची पोलिसाकडून जी अपेक्षा आहे ती शंभर टक्के पूर्ण, त्याच्याबद्दल काय विषय नाही आहे. एफ I R झाल्यावर माणूस लागेल का नाही?